शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण अशी चर्चा करतो, एक भाजपचे ज्येष्ठ नेते, अनेक वर्षांपासून संघर्ष करून वेगवेगळ्या भूमिकेमध्ये पक्ष संघटनेसाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे भाजपचे ज्येष्ठ नेते रमेश मुंडे सर आहेत. स्वा स्वागत आहे सर आपल्या विकास प्लॅटफॉर्ममध्ये.
नमस्कार. आपल्या विकास नामाचे आणि तुमचे विकासजी, आपल्या संपूर्ण टीमचे मी मनापासून धन्यवाद मानतो.
सर, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लागलेला आहे, पक्ष कशा पद्धतीने बांधणी करते? रायगडामध्ये आता तीन आमदार आहे. एकेकाळी रायगडामध्ये पक्ष कमकुवत होता, पक्षाकडे लक्ष देत नाही, पण आज त्या टप्प्यामध्ये तुम्ही काम केलं, या टप्प्यामध्ये पण काम केलं. एक कार्यकर्ता, एक नेता, एक पदाधिकारी, हा प्रवास कसा होता पक्षाचा आणि तुमचा?
पक्षाचा प्रवास तुम्हाला विकासजी सांगायचं झालं तर मी खरं म्हणजे लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक आणि पुढे जाऊन ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं मी काम करायला लागलो तर स्थानिक गावचा अध्यक्ष ते मंडळाचा युवा मोर्चाचा अध्यक्ष, मी पुढे जाऊन मग मंडळाचा अध्यक्ष झालो दोन टर्म. त्यानंतर दोन हजार चौदाला प्रशांतजींचा प्रवेश पक्षामध्ये झाला आणि मग मी त्यांच्याबरोबरीने जिल्ह्यावर काम केलं. जिल्ह्याचा सचिव म्हणून प्रशांतजींनी मला त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या टीममध्ये जबाबदारी दिली. दोनच्या दोन्ही टर्ममध्ये मला त्यांनी जिल्हा सचिव म्हणून जबाबदारी दिली. नंतर मला त्यांनी महाडचा संपर्क प्रमुख, प्रशांतजींनी मला महाडचा संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी दिली, ती मी अतिशय प्रामाणिकपणाने तीही पार पाडली. पुढे जाऊन नंतर अविनाशजी कोळी जिल्हाध्यक्ष झाले, त्यांच्याबरोबरीने एक टर्मला मी त्यांच्याबरोबर जिल्हा सचिव म्हणून काम केलं. मग कामोठा संपर्क प्रमुख असेल किंवा आता कळंबोली संपर्क प्रमुख म्हणून मी प्रामाणिकपणाने काम करतो. अशा प्रकारची वाटचाल मी पक्षाचे प्रामाणिकपणाने आजपर्यंत काम करत आलेलो आहे.
हा टप्पा बघितला, याआधी तुम्ही मुंडे असतील, गोपीनाथ मुंडे असतील, तो एक संघर्ष काळामध्ये आज रायगडामध्ये तीन आमदार, एकेका रायगडामध्ये दोन झेडपी सदस्य किंवा पक्षाची फार स्थिती कोणतरी असायचे, बाळासाहेब पाटील तुम्हीच ते लढायचे त्यावेळेला सगळे एकतर कुठे, मग अशा टप्प्यामध्ये कसा अनुभव होता त्या काळामधला?
साहेब, त्यावेळेला इतकी बिकट अवस्था म्हणजे आमची असताना हालाकीच्या परिस्थितीमध्ये आम्ही म्हणजे आमच्याकडे काही गाडी घोडंही नसायचं, परंतु हा भारतीय जनता पार्टीचा विचार ग्रामीण भागामध्ये, तळागाळामध्ये, बहुजनांमध्ये पोचला पाहिजे. मोंडे साहेबांचे भाषणं आम्ही त्यावेळेला ऐकायचो आणि हा पक्ष वाढला पाहिजे. खरं म्हणजे विकासजी तुम्हाला सांगायचं की कधी कधी आम्हाला लोकं हसायचे, अरे काय ते भाजपमध्ये वगैरे अशा प्रकारचे, पण आम्ही कधी डळमळलो नाही, संघर्ष करत राहिलो, भारतीय जनता पार्टी वाढत राहिली पाहिजे. आणि ज्यावेळेला मी तालुका अध्यक्ष झालो त्यावेळेला माझं एकच सूत्र होतं की पक्ष बहुजनांमध्ये घेऊन गेलं पाहिजे. आमच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आम आमच्या फळीच्या आधी काम करणारे की ज्यांनी खूप हालाकीमध्ये काम केलं, म्हणजे आज त्या लोकांचं म्हणजे त्यांचं स्मरण करणं गरजेचं आहे विकासजी, आणि मी ते करत राहणार, कारण त्यांच्या भरोश्यावर, त्यांच्या बळावर, त्यांच्या कष्टावर आज जे काय जे भारतीय जनता पार्टी जे दिसतंय कर्जतमध्ये, रायगडमध्ये, तर कर्जतमधलं बोलायचं झालं तर विप्र नाना गांगल असतील, पांडुरंगजी घाग असतील, म्हणजे बलरामदादा गायकवाड असतील, आमचे दादा क्षीरसागर कोंडावणेचे असतील, दादा सुर्वे असतील, आनंदराव सुगवेकर असतील, किंवा हे असंख्य फळींचे म्हणजे माझ्याकडून काही नावं घ्यायची राहतील, किंवा सालोकचे आता हयात आहेत, आता ते कदम साहेब, हे बरीचशी मंडळी काही हयातच नाही आहेत. पण ह्या लोकांनी जे कष्ट मी डोळ्यांनी बघितलंय, पायी म्हणजे स्वतःच्या ढोकटीमध्ये घरून तांदूळ घेऊन जायचं आणि कार्यकर्त्यांना जेवण घालायचं आणि निवडणुका लढायच्या, अशा प्रकारचं काम या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, आम्ही बघितलेलं आहे आणि त्यांच्या भरोश्यावर हा पक्ष आम्ही वाढला आहे. आणि ह्या विचारांच्या फळीमध्ये म्हणजे मुंडे साहेब असतील किंवा ह्या फळीने नंतर ज्या प्रकारची घोडदौड, मग पुढे जी चौदाला साहेब सत्ता आली, त्या सत्तेमध्ये ज्यावेळेला प्रशांतजींचा प्रवेश दोन हजार चौदाला झाला, बाळासाहेब पाटील ज्यांचा मुलगा आता विक्रांत पाटील जे आता आमदार आहेत विधान परिषदेचे, त्या बाळासाहेबांबरोबर आम्ही काम केलेलं आहे. त्या बाळासाहेबांना आम्ही काय खस्ता खाल्लेल्या माहिती आहेत. पुढे जाऊन प्रशांतजींनी आमचं काम बघितलेलं आहे आणि त्यावेळेला दोन हजार चौदाला मात्र आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना निर्माण झाली का ह्या जिल्ह्यामध्ये प्रशांतजी आणि आमच्या सर्वच टीमच्या भरोश्यावर प्रशांतजींच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी वाढेल आणि आज ती वाढलेली आम्हाला दिसते.
सर बघितलं तुम्ही खष्टा खाल्ल्या, पक्षाने खाल्ल्या तुम्ही, पण आज जे पक्षांतर होते, बदल जे सगळे तुमच्याकडे येत आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता जो तुम्ही म्हटलं तांदूळ घेऊन आम्ही शिजवलं, कार्यपक्ष वाढला, पण हा ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता भाजपाचा तो आता कुठं तर बॅकफुटवर, बाकीचे येणारे काँग्रेस, राष्ट्रवादी, बाकीच्या पक्षातले, मग ठाकरे गटातले काय असतील, हे सगळे घेऊन मग असं नाही वाटत की अरे चुकीच्या पक्षात काम केलं.
हम्म. हम्म.
मी अनेकदा बघितलं तुम्हीच पाच दहा लोक फटाके फोडायचे त्यावेळेला कपिलेश्वर मंदिरावर. तर ही परिस्थिती कुठं मनावर खतते का, अरे एवढा मोठा सत्याने आपण कुठंतरी बाहेरचे लोक आले आणि आपण बॅकफुटवर पडतोय.
नाही साहेब, बाहेरचे आणि नवीन आणि जुना असा खरा म्हणजे आमच्या पक्षामध्ये वाद नाही आहे, परंतु आमचे कष्ट किंवा आम्ही ज्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये काम आमचं बघितलेलं आहे त्या आमच्या कामाची किंमत आमच्या विरोधी पक्षामध्ये काम करणाऱ्या त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आमची किंमत आहे. म्हणजे आम्ही मी तर मी एक मी तुम्हाला म्हणजे सांगायचं, मी आक्रमक कार्यकर्ता आहे. ज्या वेळेला पक्षाचा विषय आला तर किती मोठ्या रथी महारथी असले तरी मी त्यांना उत्तर देण्याची माझ्यामध्ये धमक होती आणि मी ती दिलं, राजकीय दिलं. भाजपचं कोण पाठीशी आहे की नाही बघितलं नाही, भारतीय जनता पार्टी आहे तो विचार पुढे नेला पाहिजे. आमच्यामध्ये नवीन आणि जुनं, आता बॅकफूटवर येण्याचं हे साहेब सत्य कधी कधी कोणाला चालत नाही. माझ्या नेतृत्वाला तर मी कधीच दोष देणार नाही, परंतु सत्य कटू कधीतरी माझ्या नेतृत्वाला समजेल की खरं काय आणि काय. आमच्या याच्यामध्ये एकच कलीचा नारद आहे, तो सगळ्यांचे माती भडकवून काय बोलताय आणि याचं त्याला त्याचं याला खोटे नाटे वरिष्ठांना हे सांगून, पण माझं खात्री आहे आम्ही देवावर भरोसा ठेवणार आहोत. आम्ही सांप्रदायिक लोक आहोत, आम्हाला माहिती आहे परमेश्वर त्यांचे नेतृत्वाचे डोळे कधी ना कधी उघडल्याशिवाय राहणार नाही.
असा कोण नारद मुनी?
ते नारद मुनी मी माझ्या नेतृत्वाकडे सांगेल, त्यांनाही चांगलं माहिती आहे, पण त्याही आंधळा विश्वास त्याच्यावर ठेवला आहे असं माझं म्हणणं आहे. काय हरकत नाही, त्यांनाही कधीतरी देव त्यांच्यासमोर सुद्धा ती कधीतरी त्यांची नजर दृष्टी उघडेल, त्यांनाही समजेल की सत्य काय आणि खोटं काय.
रमेश मुंडे एकेकाळी खूप चर्चेतले होते. आता मला रमेश मुंडे कुठे तुम्हाला जाणीव बुजून बॅकफुटवर ठेवण्याचं काम काही नारद मुनी म्हणूया किंवा भाजपमध्ये काही गटांनी केलंय असं काय?
मी भाजपच्या माझ्या नेतृत्वाला तर मी दोष देणार नाही. आम्हाला ह्या भारतीय जनता पार्टीला देवदुर्लभ सारखं नेतृत्व आमचे प्रशांतजी भेटलेले आहे. आम्ही प्रशांतजींच्या नेतृत्वावर खूप भरोसा आहे आमचा. रामशेठजी यांचा आशीर्वादरूपी आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर राहत आहेच, परंतु स्थानिक लोक, आमचे स्थानिक काही सगळ्यांना नाही मी दोष देणार, एखाद दुसरा काय बोलताय, असंख्य त्यावेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी प्रवेश करायला तयार नव्हता, तरी बहुजन समाजातले आगरी मराठा किंवा माझा दलित बांधव, माझा मुस्लिम बांधव, आदिवासी बांधव ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये यायला पाहिजे. रात्री बेरात्री माझ्याबरोबर फिरणारे, त्यांनी मला बघितलेलं आहे की त्यांच्या सगळ्यांच्या सुखदुःखात मी जायचो. का तो तो भारतीय जनता पार्टीमध्ये आला पाहिजे. त्यावेळेला तर काहीच नेतृत्व नव्हतं, पण तो भारतीय जनता पार्टीचा मी चई चावणीच्या टोकापर्यंत फिरायचो. आम्हाला कोणी त्यावेळेला मदत करणार नव्हतं, परंतु आम्ही भारतीय जनता पार्टी वाढली पाहिजे म्हणून आम्ही काही सदन नाही ना, आम्ही खूप गरीब ना, परंतु आम्ही आमच्या कष्टाचे जे काही पुंजीत पक्षवाढीसाठी लावायचे प्रयत्न केले ते लावले. पण आज परिस्थिती तुम्ही म्हणताय तशी नाकारता मलाही येणार नाही. याचं कारण माझं माझं स्वतःचं चूक एकच आहे की मी स्पष्ट वक्ता आहे आणि स्पष्ट आणि खरं बोललेलं कोणाला आवडत नाही. म्हणून एखाद्या वेळेस तुम्हाला मी बॅकफुटवर वाटत असेल, पण मी बॅकफुटवर नाही आहे. भगवान के घर देर आहे, अंधेर नाही आहे. हां, कधी मागे व्हायला लागतो, जो मागे होतो तो पुढे इतकी झेप घेऊन पुढे जातो, असंही कधीतरी. किंवा आमच्यामध्ये साहेब असं नसतं, पक्ष जेवढी सांगेल तेवढी जबाबदारी करायची. जो मधला काल माझ्या तालुका अध्यक्ष मी झाल्यानंतर मी दोन टर्म तालुका अध्यक्ष होतो साहेब.
दोन टर्म तुम्ही तालुका अध्यक्ष बनला.
दोन टर्म तालुका अध्यक्ष झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांची भावना होती की मीच तालुका अध्यक्ष व्हावं. सगळ्यांचा विरोध असताना सुद्धा आपण दीपक बेरेंना त्यावेळेला एकमताने निवड केली. पण त्याच्यानंतरचा काळ माझ्या नेतृत्वाला आणि कशा प्रकारचं षडयंत्र रचलं गेलं माझ्या बाबतीत हे सगळ्यांना माहिती आहे. मला काही त्याच्यामध्ये आता जायचं नाही, कारण तेच तेच गाऊन तक्रार करणारा नेहमी वाईट होत असतो आणि कान फुकणारे हे सत्य वाटत असतो आणि नेतृत्व किंवा काही लोक ते विचारायला तयार नसतात साहेब, की बरोबर घेऊन किंवा आतमध्ये विचारून की हे असं असं समजलं आणि मग याच्यामध्ये खोट्यांचं फावतं आणि खरा दुर्लक्षित होतो. असं
मूळ मूळ मुद्दा असा की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे, तुम्ही तालुका तालुका अध्यक्ष भूमिका पडली पक्षाला धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी. आम्हाला कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्था पुन्हा एकदा आता वेणगाव पण आरक्षित झालेलं आहे, मागास प्रवास, इच्छा आहे पक्षाकडे मागणार का पक्षाची काय
पक्षाकडे मागणार. आता साहेब बघा, पक्षाने तसं मला भरपूर काही दिलं, म्हणजे माझ्या नेतृत्वाला दोष देताच येणार नाही की ज्या घराची पार्श्वभूमीच नाही काय पक्षाची, म्हणजे राजकीय काहीच पार्श्वभूमी नाही साहेब.
राजकीय नाही, ग्रामीण भागातून
मी ग्रामीण भागातून मी दोन वेळा पक्षाच्याच भरोश्यावर, म्हणजे पक्षाच्या भारतीय जनता पार्टी म्हणून दोन वेळेला मी ग्रामपंचायत लढवली, मी दोन्ही वेळेला जिंकली. मागच्या वेळेची पंचायत समिती पक्षाने ठरवलं की सगळ्याच्या सगळ्या पंचायत समितीच्या लढायच्या, जिल्हा परिषद लढायच्या. माझ्या सर्वच्या सर्व सामान्य कार्यकर्ता त्या निवडणुकीला लढायला उतरला आणि आपल्याला माहिती आहे आपले हार तर होणार आहे शंभर टक्के, पण पक्षाचं अस्तित्व दाखवण्यासाठी मला माझ्या हारण्यासाठी सुद्धा माझ्या सौभाग्यवतीनं मी ह्या पंचायत समितीमध्ये उभ्या केल्या आणि पक्षाचं कमळ आम्ही घराघरी पोचवलं.
पक्षाचं अस्तित्व दाखवणं,
आणि आत्ता जो मो मोठे वेणगाव जो पंचायत समिती वॉर्ड आहे आमचा, तो नागरिकांचा मागास प्रवर्ग पडलेला आहे.
हो, मागास प्रवास
माझ्या पक्षाने आदेश, विशेष करून माझ्या नेतृत्वाने आज आदेश, आदरणीय आमचे नेते प्रशांतजी ठाकूर, आत्ता आमचे इथले स्थानिक नेतृत्व माजी आमदार सुरेशभाऊ लाड, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी मला जर आदेश दिला, पक्ष जे सांगेल ते त्याप्रमाणे मी यावेळची निवडणूक पूर्ण ताकदीने मी लढायचं ठरवलेलं आहे. पण शेवटी माझं नेतृत्व मला जो आदेश देईल तो फायनल आदेश माझे माझे नेते प्रशांतजी ठाकूर आहेत आणि ते जे आदेश देतील त्याप्रमाणेच आम्ही हे ते करणार.
म्हणजे ठाकूरांकडे अर्ज करायला किंवा पक्षाकडे
अर्ज काय नाही, आमची आमची कोर टीम असते आणि आमचे सगळे निर्णय एकमताने <clears throat> आम्ही आमचं इथलं सगळंच नेतृत्व आमचे आदरणीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्यावर आमचा भरोसा आहे आणि आम्ही एकत्रित बसून सगळं निर्णय घेतो आणि मग पुढे ते जिल्ह्यावर आम्ही जिल्ह्याच्या मध्ये एकमताने तो निर्णय होतो.
लाडांचंही तुमच्यावर प्रेम, तुमचंही लाडांचं प्रेम आहे, कसं हे सगळं कसं?
बघा, मी म्हणजे भाऊंवर माझं पहिल्यापासून प्रेम आहे. मी राजकारणाच्या वेळेस राजकारण, पण मी वैयक्तिक संबंध जपणार आहे. भाऊंनी आम्ही समजा जरी भाऊ राष्ट्रवादीत होते तरी भाऊंनी कधीही विरोधी पक्षाच्या लोकांशी कधी असा दुजाभाव केलेला नाही. आम्ही तर कायम आमची युती तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे लहान मोठा भाऊ फिक्सच असायचं. आणि पक्षाने आदेश दिला की आम्ही आमचा उमेदवार, मग तो विधानसभेचा असू द्या किंवा लोकसभेचा, आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे आम्ही जीवाचं रान करायचो युतीचं. प्रसंगी भाऊंवर टीका टिप्पणी म्हणजे त्यांच्या पक्षावर, भाऊंवर नाही, परंतु भाऊंनी कधी म्हणजे राग रोष कधीच कार्यकर्ते नाही, भाऊंनी कधी विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा सन्मानच केला. त्यामुळे भाऊंवर आमचंही विशेष प्रेम आहे आणि भाऊंचंही आमच्यावर विशेष प्रेम आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.